सर्वांना पितृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy father's day. मी आज आपल्याला आपल्या आयुष्यातील वडिलांचं काय महत्त्व असते या अनुषंगानं बोलणार आहे. माझ्या वडिलांच्या काही आठवणी आपल्यासमोर मी ठेवणार आहे. या भाषणातून, या माझ्या मनोगतातून आपल्याला यशासाठी प्रेरणा मिळणार आहे. आपल्या आपल्यातला आळस दूर होण्यास मदत होणार आहे आणि आपण यशाच्या दिशेनं गतीनं कामाला लागणार आहात. प्रथमतः मी माझ्या माझे बाबा मारुतीराव केरबाजी भोपाळे यांना विनम्र अभिवादन करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा बाप दिनाच्या शुभेच्छा देतो. मित्रो, माझ्या वडिलांचं शिक्षण चौथी पास होते ते. व्यवसाय शेती. शेती म्हणजे एक प्रकारे जमीनदार जसा शेती पाहतो तसं नाही, शेतामध्ये कष्ट करणं, शेतकरी शेती करतो तो शेतकरी, कुणबिकीचं काम ते करायचे. शेती करणं म्हणजे कुणबिकी करणं. तर शेती करत असताना मी त्यांना जे पाहत होतो, उन्हामध्ये पावसामध्ये कष्टताना मी त्यांना पाहत होतो आणि त्यांच्या ऊसाच्या मुळ्या उचलणे, ऊसाच्या मुळ्या गाडीत नेऊन टाकणे, ती गाडी भरणे, गाडी आवळणे, ती गाडी भरून नेऊन गडगा येथे खांडसरी म्हणजे एक छोटा कारखाना होता तिथं ते घेऊन जाणे आणि रात्री बेरात्री जाणे, रात्री बेरात्रीसुद्धा यावं लागायचं. दिवसभर ऊन असल्यामुळे रात्री गाडी घेऊन जाऊन तिथं कधीकधी त्यांचा मुक्काम पडायचा. लक्षात आलं. मला घरी वडिलावर खूप प्रेम, काळजी वाटायची. वडील कुठे झोपले असतील, काय खाल्ले असतील, ते सोबत नेलेलं संपल्यानंतर काय खातील वगैरे अशी मला ही काळजी वाटायची.
त्यांना मी शेतामध्ये नांगर हाकताना वखरणं, नांगरणं, पेरणी करणं, गुरं चारणं, शेतीचे राखण करणं, संध्याकाळी शेतामध्ये पा पा पाणी देणं, अंधारामध्ये ऊसाला पाणी देताना, कारण लाईट दिवसा नसायच्या नसल्यामुळे कधी, त्यामुळं ते पाणी देणं, हे सगळं कष्ट मी ते डोळ्यानं पाहायचो. मी जेव्हा पाहतो तर आमच्या विहिरीवर मोटर होती, इंजिन होतं, त्यामुळं त्या अगोदर आमच्या विहिरीवर मोट हाकणे, मोट असायचे, मोट पाणी काढणे, तर ते मोट हाकण्याचं देखील बाबा काम करायचे. हे मी माझ्या माईकडून ऐकलेलं आहे. माई वडिलांच्या कष्टाची कहाणी आई देखील सांगायची, माई देखील सांगायची. म्हणजे आपण आपल्या या निमित्तानं माझ्या माईकडून एक शिकण्यासारखं आहे की आपल्या आपले वडील किती, तुझे वडील किती कष्ट कर केलेले आहेत, किती करतात, याची जाणीव आपल्या लेकरांना करून देण्याची गरज असते आणि त्याचे संस्कार लेकरावर होतात आणि लेकरांच्या मनामध्ये देखील कष्टाचे संस्कार होतात, असं मला एक शिकायला मिळालं आईकडून. तर मित्र, वडिलांच्या कष्टाची प्रेरणा घेऊन मी वाटचाल केली शैक्षणिक. आणि जेव्हा जेव्हा मी अभ्यास करत होतो आणि अभ्यास करत असताना जर मला असं कधी वाटलं, मनात विचार आला, फारसा यायचं नाही पण कधी आलाच की लवकर झोपण्याचा कधी विचार आला, की गप्पा मारण्यासाठी कुठं जायचा मनात विचार आला, तर माझ्या वडिलांचे कष्ट मला आठवायचे. मला नांदेडला शिकायला वडिलांनी ठेवलं तेव्हा जे काही वडील पैसे द्यायचे ते अतिशय कष्टातून, आई वडिलांच्या घरच्या च्या माझ्या परिवाराच्या कष्टाचे ते पैसे होते. आणि वडिलांच्या कष्टातले पैसे ते घामानं भिजलेले आहेत असं मला त्याची जाणीव व्हायची. आणि घामातनं भिजलेल्या पैशाचा मला असा दुरुपयोग करता येणार नाही. त्यामुळं कष्ट करणे, पंधरा पंधरा तास मी अभ्यास करत असे. त्यामुळं मी एम एला मेरिट आलो, नेट एक्झाम पहिल्या प्रयत्नात पास होऊ शकलो. यामध्ये माझ्या वडिलांच्या कष्टाची प्रेरणा ही मला मुख्य प्रेरणा आहे. अनेक प्रेरणा असतात पण आईवडिलांची प्रेरणा ही मुख्य प्रेरणा असते मित्रांनो. म्हणून तुम्हाला ज्या ज्या वड विद्यार्थ्यांचे, ज्या ज्या व्यक्तींचे वडील आई शेतमजूर असतील, मजूर असतील, शेतकरी असतील किंवा कुठलाही व्यवसाय आणि उद्योग करण्यासाठी सुद्धा कष्ट लागतात. लक्षात आलं का? कष्टासाठी कुठल्याही व्यक्तीला वेदना सहन कराव्याच लागतात. एखादा संघर्ष करून यश मिळवावंच लागतं. त्या संघर्षाची प्रेरणा विद्यार्थ्यांनी घेतली पाहिजे. माझे वडील कट कुठल्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करत इथपर्यंत आलेले आहेत, मग मला कुठल्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करावी लागणार आहे? त्यांनी ज्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून यश मिळवलेलं आहे, जे मला घडवलेलं आहे, त्यांना घडताना खूप वेदना झालेल्या आहेत. स्वतःला घडून घेताना आणि मला पण घडवताना जे ते काही कष्ट उपसतात आजही. घडताना घडवताना खूप काही भोगावं लागतं. कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागतं. भाजलेलं बरं असतं, भट्टीतून निघाल्याशिवाय सोन्याला मोल नसतं. ही प्रेरणा आपले आईवडील आपल्याला देताच देत असतात. मित्र, हे कष्ट करणाऱ्या प्रेरणा वडिलाकडून घ्यायची. अपयश आलं तेव्हा सुद्धा, अपयश म्हणजे मी कधी नापास झालो नाही, पण माझा डी एडला नंबर लागला नव्हता. तर तेव्हा आणि पैसे देऊन करण्याची ऐपत नव्हती आणि म्हणजे मला काहीतरी विकून, शेतीचा थोडा तुकडा विकणे, असं काहीतरी विकून मला डी एड करायचं नव्हतं. आणि आईवडिलांना आणि वडिलांना ते आवडलं नसतं की काहीतरी आपल्याला विकावं लागतं. म्हणून मी कधीच तसं आग्रह धरला नाही, तसं कधी बोललोय पण नाही. तर मित्र, मला या निमित्तानं आपल्याला हे सांगायचं आहे की आईवडिलांचे कष्ट ही आपल्या आयुष्याची प्रेरणा होऊ शकते. ही प्रत्येकाने आपल्या आईवडिलांची प्रतिकूल परिस्थितीवर त्यांनी कसं मात केली हे घरच्यांनी सुद्धा आपल्या लेकरांना समजून सांगणं अतिशय गरजेचे असते. ज्या घरामध्ये वडिलांचा अपमान होत असेल आणि वडीलच हे बिनकामी आहेत म्हणून सांगितलं जात असेल, त्या घरामध्ये लेकरू काय प्रेरणा घेणार आहे वडिलांच्या कष्टाची? आणि कष्टाच्या प्रेरणा मारून टाकणं म्हणजे यशाच्या प्रेरणा मारून टाकणं. आणि आपल्याला घरामध्ये कष्टांचे जे आदर्श असतात ते खऱ्या अर्थानं आपल्याला फार महत्त्वाचे ठरतात. परंतु काही जणांच्या मनामध्ये एक गैरसमज असा असतो ते तुमचं तुमच्यासोबत राहू द्या. कष्टाचं तुम्ही आम्हाला काही सांगू नका. म्हणजे कष्ट सांगू नका म्हणणं म्हणजे प्रेरणा सांगू नका असं म्हणणं आहे. कष्ट सांगू नका म्हणजे प्रेरणा सांगू नका आम्हाला. कारण माणसाला मित्र कष्टच आयुष्य बेस्ट करत असते. आणि आपल्या आईवडिलांची प्रेरणा असेल किंवा इतरांनी ज्या कष्टांचे कष्ट घेऊन जे यश मिळवलेलं असतं त्यांची प्रेरणा असेल, आपलं जीवन उज्ज्वल करत असतात. ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवू. मी सांगत होतो की मी डी एडचा मला नंबर जेव्हा लागला नाही तेव्हा असं वडील मग कधी मला असं म्हटले नाहीत की आता राहू दे म्हणून. वडिलांनी प्रेरणा प्रोत्साहन दिले. त्या काळामध्ये मला चौसष्ट टक्के मार्क पडले होते. एकोणीसशे चौऱ्याण्णवची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. तेव्हा प्रॅ प्रॅक्टिकलचे वगैरे असे काही आज जसे वीस वीस मार्क काहीतरी मिळतात ते मिळत नव्हते. तर जे काही प्राप्त झालं होतं त्यातून एक टक्क्यानं माझा नंबर हुकला होता. तरी वडील म्हणाले की पुन्हा तू शिक, तू खूप हुशार आहेस, अभ्यासू आहेस. आणि मग मला वडिलांनी अतिशय कष्टातून शिकवलं. मित्रो, परमनंट पगार सुरू व्हायला मला शैक्षणिक वर्षे नऊ दहा उजळलं. त्याच्या अगोदर दोन एक हजार रुपये महिन्याला दिले जायचे आम्हाला. त्याच्यावर मी माझा उदरनिर्वाह करतो करत होतो. आणि त्याचबरोबर याच काळामध्ये दोन हजार चारला आई वारली. आईला कॅन्सर झालेला. हैदराबाद, औरंगाबाद सगळीकडे फिरलो. त्या काळात पैसे नव्हतं. कर्ज काढून मी ते आईची सेवा करण्याचा प्रयत्न केला. त्या ऋणातून काही मुक्त होऊ शकत नाही मी. वडिलांच्या किडण्या फेल्युअर झाल्या मित्र. दोन हजार आठला वडील गेले. आई आणि वडिलांना चिंता होती की हा कर्जमुक्त कसा होईल. मी पण त्यांना कधीच या गोष्टीची जाणीव होऊ दिली नाही की मी त्यांना सातत्यानं सांगायचो, विद्यार्थी दशेपासून सांगायचो की मी यशस्वी होणार आहे, मी चांगल्या पदावर जाणार आहे, मी तुमचं स्वप्न पूर्ण करणार आहे, तुमच्या कष्टाचं चीज करणार आहे, याची जाणीव मी सातत्यानं त्यांना करून द्यायचो. त्यांना बळ यायचं, त्यांना उत्साह वाढायचा. आणि आईवडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहणे हे माझ्या आनंदाचा विषय होता.
वडील त्याही परिस्थितीमध्ये खूप काळजी करत करायचे की तू हे सगळं करतोस, तर पण माझं कर्तव्य मला करताना जो आनंद वाटायचा, माझ्यावर विश्वास टाकणारे माणसं मला पैसे पण द्यायचे. को कोणाचेच पाच पैसे मी ठेवलेले नाहीत. सगळ्यांचे पगार सुरू झाल्यानंतर ते मी व्याजासह परत केलेले आहेत. मला या निमित्तानं सांगायचं आहे की वडिलांची, आईवडिलांची सेवा मी करू शकलो यात मला एक अतीव समाधान माझ्या मनामध्ये कायम राहील आणि आहे. परंतु याचं दुःख मात्र नक्की आहे, ज्यांनी पेरणी केली होती त्यांनी रास पाहू शकले नाहीत. तर या प्रसंगी मी पुन्हा एकदा माझ्या वडिलांना भावपूर्ण अभिवादन करून थांबतो. जय हिंद.